पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुणे मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या राज्यातील तरुणांसाठी सरकारने गुड न्यूज दिली आहे. Maharashtra पोलीस दलातील शिपायांची सुमारे पंधरा हजार पदे भरण्यात येणार असून त्यास मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली होती. या भरतीसाठी या भरतीमध्ये सन दोन हजार बावीसपासून दोन हजार पंचवीसपर्यंत संबंधित पदाची विहित वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांना आणखीन एक वेळची संधी देण्यात येत आहे. विशेष बाब म्हणून या भरती प्रक्रियेसाठी उमेदवारांना अर्ज करता येणार आहे आणि भरती प्रक्रियेत सहभागी होता येणार आहे. याबाबतचा शासन निर्णय दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी गृह विभागाने जारी करण्यात आला आहे. त्यामुळे भरतीची तयारी करणाऱ्या आणि वयोमर्यादा संपुष्टात आलेल्या उमेदवारांना ही नामी संधी आहे. राज्याच्या पोलीस दलात सन दोन हजार चोवीस दरम्यान रिक्त असलेली आणि दोन हजार पंचवीसमध्ये रिक्त होणाऱ्या पदांचा आढावा घेऊन पंधरा हजार पदांची पोलीस भरती करण्यात येत आहे. पाच प्रकारच्या पदांसाठी भरती होणार असून याची जाहिरात प्रकाशित झाली आहे. ही पोलीस भरती प्रक्रिया भरती प्रक्रियेकरता ज्यांची वयोमर्यादा संपली होती अशा सन दोन हजार बावीस ते पंचवीस पर्यंतच्या सर्व उमेदवारांना फॉर्म भरून भरतीसाठी पात्र ठरण्यात येणार आहे. या सुवर्णसंधीचा उमेदवारांना लाभ घेता येईल. Maharashtra शासनाच्या गृह विभागाकडून याबाबतचे शुद्धीपत्रक काढण्यात आले आहे. त्यामुळे वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांना ही चांगली संधी आहे. दरम्यान गेल्या दोन तीन वर्षापासून पोलीस भरती रखडली होती. त्यामुळे विद्यार्थ्यांसह विविध संघटनांकडून भरतीची मागणी केली जात होती. अखेर भरती प्रक्रिया सुरू झाली असून वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांनाही शासनाने संधी देऊ केली आहे. Maharashtra राज्य पोलीस दलातील पोलीस शिपाई तसेच कारागृह विभागातील कारागृह शिपाई संवर्गातील एक जानेवारी दोन हजार चोवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत रिक्त असलेली झालेली आणि एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत रिक्त होणारी एकूण पंधरा हजार सहाशे एकतीस पदे भरतीसाठी राबवण्यात येणाऱ्या भरती प्रक्रियेस शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. सदर शासन निर्णयातील परिच्छेद क्रमांकानुसार सन दोन हजार बावीस व सन दोन हजार तेवीसमध्ये संबंधित पदाची विविध कमाल वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांना एक वेळची विशेष बाब म्हणून प्रस्तुत भरती प्रक्रियेकरता आवेदन अर्ज सादर कर सादर करण्यास पात्र ठरण्यात येत आहे. मात्र शासनाच्या नव्या शुद्धीपत्रकानुसार सन दोन हजार बावीस, तेवीस, चोवीस व पंचवीसमध्ये संबंधित पदाची विहित कमाल वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांना एक वेळची विशेष बाब म्हणून प्रस्तुत भरती प्रक्रियेकरता आवेदन अर्ज सादर करण्यास पात्र ठरण्यात येत आहे, असे असे आदेशच शासनाने दिले आहेत. त्यामुळे दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीस या चार वर्षाच्या कालावधीत वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांना संधी मिळणार आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.